मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. नाशिकच्या येवल्या तालुक्यामध्ये पाणी टंचाईनं दिवसेंदिवस डोके वर काढले असून उन्हाचा तडाखा देखील वाढत आहे. यामध्ये शेती पिके धोक्यात आले असून सध्या सुरू असलेले पालखेडचे रोटेशन येवल्याच्या पश्चिम भागासाठी संजीवनी ठरत आहे. अशातच देशमाने बुद्रुक या ठिकाणी गोईजल पाणी वापर संस्था व छत्रपती पाणी वापर संस्था या अंतर्गत सुमारे 400 शेतकरी असून तब्बल 200 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. यासह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील सुटणार आहे. मात्र पाटबंधारे विभागाच्या ढिसाळ नियोजनामुळं या शेतकऱ्यांवर अन्याय झाल्यानं शेतकऱ्यांनी स्वतः पालखेड कालव्यामध्ये अर्धनग्न होत जलसमाधी आंदोलन सुरुवात केली असून देशमाने बुद्रुक या ठिकाणी जाणाऱ्या चाऱ्यांचे गेट देखील खोलण्याचा प्रयत्न या शेतकऱ्यांनी केला आहे. दरम्यान लासलगाव पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन या आंदोलकांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. मात्र आंदोलक आपल्या आंदोलनावर ठाम होते. SK9 Yeola न्यूजसाठी
आम्हाला अटक करावं मला.
आम्ही तुमच्यासाठी आलोय.
4 दिवस जेवण सुद्धा देऊ नका जेलमध्ये.
आम्ही कोणासाठी आलो?
अरे तुम्ही ऐ, आता
नाही साहेब, यांनी शेतकरी जगाचा पोशिंदा असताना यांनी आम्हाला एवढं वेठीस धरलं. आमचे सगळे साहेब पिकं जळले. शेतकऱ्याची व्यथा आम्ही आज आम्ही पूर्ण सगळं सोडून आम्ही आज जलसमाधी घेण्यासाठी इथे आलेलो आहे. तरी आमच्या समस्या प्रशासनाला कळाव्या म्हणून हा याच्या संदर्भात आम्ही जलसमाधी आंदोलन करत आहोत. तरी प्रशासनाने आम्ही भविष्यात आम्ही राहू न राहू आम्ही जलसमाधी घेतोय, पण शेतकऱ्याच्या व्यथा या सरकारने जाणून घेतल्या पाहिजे आणि इरिगेशन विभागाने, पाटबंधारे विभागाने, पण जलसंपादन विभागाने या शेतकऱ्याच्या व्यथा जाणाव्यात. आणि शेतकरी हा जगाचा पोशिंदा असताना जर शेतकऱ्याचे असे हाल चालले, तुम्ही बंधारे भरायला पाणी आहे, पाणी विकतात, पाटकरी पाणी विकतात, साहेब लोक पाणी विकतात, फक्त इथं शेतकऱ्याला पाणी नाही. आज आमचं पूर्ण सर सर कांदे जळून गेलेले. आज आम्ही फक्त आलेलो आहे आमच्या गुराढोरांसाठी, आमच्या मायबाप लक्ष्मीसाठी इथं आलेलो आहे. तरी एवढी हाल आम्ही आता काय बोलणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.